याल तरी यावे लागे, याल तरी यावे लागे, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी. हळूहळू चाला कोणी कोणाशी न बोला, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी. तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे, तेने नका भरू पेटे, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं परां भोजतेजस्फुरति प्रदेशं वीरेंद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. काय माझी वाणी मानेल संताईचे रंग होती ताशी आपुलिया, ते वाट गोमटे वैकुंठाशी जाता, रामकृष्ण कथा दिंडी जा. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. आकार देहे आपुले तो घालून या भले, वरी जैसे पाऊले श्री गुरूंची. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे संत भगवान बाबा तुमचे चरण दोन्ही. विठाला विठाला. यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरे. प्रसिद्ध श्री क्षेत्र अलंकापुरी. श्री क्षेत्र आळंदीमध्ये कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती सम्राट माऊली ज्ञानोबाराय, महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांच्या समाधीच्या संजीवन समाधीच्या उत्सवाच्या निमित्ताने श्रीमद भागवत कथा आणि आज भगवान श्री ज्ञानोबाराय समाधीला बसण्याचा जो दिवस आहे तो अतिशय पर्वणीचा आणि महापर्व काळाचा कार्तिक वद्य त्रयोदशीचा दिवस आहे. दशमीपासून वारकरी आळंदीमध्ये जमा होतात. दशमीला एकादशीला जागर करतात, भजन करतात व एकादशीला सर्व दिंड्या सर्व वारकरी प्रदक्षिणा करून द्वादशी झाल्याच्या नंतर त्रयोदशीला भगवान श्री ज्ञानोबारायांच्या समाधी उत्सवामध्ये माऊलीची सेवा करण्याकरता, माऊलींना समाधीस्थ करण्याकरता सर्व वारकरी मंडळी आळंदीमध्ये भारत देशातून येतात. असं एकमेव एकमेव हे स्थान म्हणजे आळंदीचं स्थान आहे. आळंदी हे गाव पुण्यभूमी, ठाव दैवताचे नाव सिद्धेश्वर. म्हणून धन्य धन्य अलंकापूर. हे अलंकापूर म्हणजे धन्य नगरी आहे. यासारखी नगरी पंढरी उनी थोर महिमा या, पंढरीपेक्षाही पंढरी उनी सोपे जनाची हरावया ताप. पंढरीपेक्षाही सोपं आणि पंढरीपेक्षाही उत्तम अगाध असा महिमा ज्ञानोबारायांच्या अलंकापुरीला दिलाय. कारण महावैष्णव ज्ञानोबाराय या ठिकाणी नांदतात. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. त्यांचं जे स्मरण करतात तया ठविता महापुण्य राशी नमस्कार माझा.
विठाला विठाला. म्हणून आजचा जो दिवस आहे तो काल्याचा दिवस आहे, सांगतेचा दिवस. आपण चार पाच दिवस श्रीमद भागवत कथा श्रवण केली. श्रीमद भागवतामध्ये भगवान श्रीकृष्णांचं अगाध लीला चरित्र आपण श्रवण केलं, भक्तांचं लीला चरित्र आपण श्रवण केलं. भक्ती, ज्ञान, वैराग्य याचा सगळा समन्वय श्रीमद भागवतामध्ये आलेला आहे. म्हणून आपलं हे सद्भाग्य, मोठं भाग्य की माऊली ज्ञानोबरायांच्या कृपेने आपल्याला हे श्रवण करायला मिळतं, आनंद घ्यायला मिळतो. अशीच माऊलीवर सगळ्यांची कृपा राहावी. माऊलीने सगळ्यांना जवळ घ्यावं, सगळ्यांची मन तृप्त करावे. पाप ताप दैन्य जाय उठा उठी, झाली या भेटी हरिदासांची. पाप ताप सगळ्यांचं जावं हेच माऊलीच्या चरणी आजच्या दिवशी मागूया आणि भगवान श्रीकृष्णांच्या चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी या न्यायाप्रमाणे आपण भगवंताचं थोडा वेळ चरित्र उच्चारण करून त्याच्यानंतर समाधी सोहळा उत्सव करू. विठाला विठाला.